सोलापुरातनं आता एक मोठी आणि तितकीच महत्त्वाची बातमी समोर येते. मोहोळमध्ये मराठा आंदोलकांनी ajit pawar यांच्या गाडीचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केलाय. अनगर ते मोहोळ दरम्यान अजितदादांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांनी बाईक रॅली काढलेली होती. दरम्यान मराठा आंदोलकांनी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा सुद्धा दिल्या. ताफा अडवण्याचा प्रयत्न केलेल्या मराठा आंदोलकांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सोलापुरातनं आता एक मोठी आणि तितकीच महत्त्वाची बातमी समोर येते. मोहोळमध्ये मराठा आंदोलकांनी ajit pawar यांच्या गाडीचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केलाय. अनगर ते मोहोळ दरम्यान अजितदादांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांनी बाईक रॅली काढलेली होती. दरम्यान मराठा आंदोलकांनी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा सुद्धा दिल्या. ताफा अडवण्याचा प्रयत्न केलेल्या मराठा आंदोलकांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.